जगातील सर्वात सुंदर दिसणारा पक्षी कोणता? मोर, पोपट, कबूतर, गोल्डन फिजेंट. उत्तर कोणाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, गोल्डन फिजेंट. पुढचा प्रश्न बघूया. टोमॅटोचा शोध कोणत्या देशाने लावला? रूस, भारत, अमेरिका, न्यूझीलंड. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, अमेरिका. पुढचा प्रश्न, कोणत्या जीवाला फेफडा नसतो? मुंगी, बेडूक, माकड, जिराफ. उत्तर माहिती असेल तर खाली टाईप करा कमेंटमध्ये. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, मुंगी. पुढचा प्रश्न, माणसाच्या शरीरात एकूण किती हाडे असतात? 123, 206 हाडे, 208 हाडे, 126 हाडे. उत्तर कोणाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, 206. पुढचा प्रश्न, असा कोणता देश आहे जिथे एकही मंदिर नाही? Bharat, Japan, America, Vatican City. तर या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, व्हॅटिकन सिटी. जगातील सर्वात उंच इमारत कोणती आहे? India Gate, Taj Mahal, Qutub Minar, Burj Khalifa. उत्तर कोणाला माहिती असेल तर पटापट टाईप करा खाली कमेंटमध्ये. याचे उत्तर आहे मित्रांनो, बुर्ज खलिफा. इंद्रधनुष्याला किती रंग असतात? 2, 7, 5, 3. याचे उत्तर आहे 7. पुढचा प्रश्न, भारताचा राष्ट्रीय खेळ कोणता आहे? Hockey, cricket, kabaddi, football.
याचे उत्तर आहे हॉकी. नेक्स्ट क्वेश्चन, लाल किल्ला कोणी बनवला होता? बाबर, बिरबल, अकबर, शहाजहान. उत्तर आहे मित्रांनो शहाजहान. पुढचा प्रश्न, असा कोणता मासा आहे जो हवेत उडतो? शार्क, डॉल्फिन, फ्लाइंग मासा, वेल मासा. याचे उत्तर आहे फ्लाइंग मासा. पुढचा क्वेश्चन, कोणत्या प्राण्याच्या दुधाचा पनीर सर्वात महाग मिळतो? उंट, गाय, बकरी, गाढव. उत्तर कोणाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. उत्तर आहे गाढव. पुढचा प्रश्न, कुत्रा सोडून अजून कोणत्या जीवाला बॉम्ब शोधायला शिकवतात? साप, ससा, मांजर, मधमाशी. तर उत्तर आहे मित्रांनो मधमाशी. पुढचा प्रश्न, सोन्याचे पर्वत कोणत्या देशात स्थित आहे? रूस, कांगो, ब्रिटेन, भारत. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो कांगो. भारताचा राष्ट्रीय रंग कोणता आहे? लाल, निळा, केसरी, हिरवा.
याचे उत्तर आहे केसरी. नेक्स्ट क्वेश्चन, संत्री खाल्ल्याने कोणता आजार बरा होतो? ताप, कॅन्सर, कावीळ, वजन वाढणे. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, वजन वाढणे. पुढचा प्रश्न, माणसाच्या शरीरातली सर्वात मजबूत हड्डी कोणती? हात, कान, पाय, जबडा. उत्तर कोणाला येत असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, जबडा. सफरचंदचे जास्त उत्पन्न कोणत्या राज्यात होते? केरळ, पंजाब, महाराष्ट्र, जम्मू काश्मीर. कोणाला उत्तर माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. उत्तर आहे जम्मू काश्मीर. पुढचा प्रश्न, ताजमहल कोणत्या नदीच्या काठी आहे? गंगा नदी, भीमा नदी, यमुना नदी, गोदावरी नदी. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, यमुना नदी. पुढचा क्वेश्चन, कोणत्या झाडाला हात लावल्यावर माणसाचा मृत्यू होतो? द्राक्षे, चंदन, पिंपळ, किलर ट्री. उत्तर कोणाला माहिती असेल तर कमेंटमध्ये टाईप करा. या प्रश्नाचं उत्तर आहे मित्रांनो, किलर ट्री. शेवटचा प्रश्न, फुलांची राणी कोणत्या फुलाला म्हटले जाते? जाई, कमळ, गुलाब, सूर्यफूल. या प्रश्नाचं उत्तर मित्रांनो तुम्हाला कमेंटमध्ये टाईप करायचं आहे. आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, त्यासोबत व्हिडिओला लाईक करा. तर भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये.